व्ह्यू आहे खतरनाक, मस्त एकदम. थोडी सागर निळाई. कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे बाजूलाच. स्पॉट आहे जिथे ST वळते. आलेलो आहोत आपण. किती मासे पकडले सांग पहिले, किती मासे?
अरे एक पण नाही आला.
<laughs>
हे कांदा कसा बारीक कापायचा की कसा कापायचा?
अंडी ठेवली बॉईल करायला. तर मित्रांनो आता आपण बघा याची मजा आली मासा. हा फिशिंग रॉड ज्याला आजपर्यंत एकही मासा लागलेला नाहीये. करतो. अरे एक नंबर. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. तर आता मी निघालो आहे पोलादपूरवरून, सव्वा सहा झालेले आहेत आणि मी चाललो आहे खेडच्या दिशेला. तर आज किरण आणि संकेत आपला मालवणचा संकेत, संकेत हसोळकर, हे दोघं खेडले आहेत किरणच्या मित्राकडे. तर मी त्यांना जॉईन करणार आहे. फिशिंग, खेकडी पकडणी वगैरे असे काही ॲडव्हेंचर करायचा प्लॅन आहे. तर बघूया कसा बनतोय आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी कशेडी घाटात आहे, जाता जाता चहा पियाला थांबेल मध्ये आपल्या फेवरेट स्पॉटला आणि मग त्याच्या पुढे ही जर्नी कंटिन्यू ठेवेल. आजूबाजूला दृश्य एवढी सुंदर झाली आहेत ना, डावीकडच्या डोंगरावरती जे धुकं पसरलं आहे अप्रतिम. बघा कसला भारी व्ह्यू आहे इथून. हे वरती पूर्ण कशेडी आहे, म्हणजे जुना कशेडी घाट. आणि बघा काय व्ह्यू आहे खतरनाक, मस्त एकदम भन्नाटवाला. आणि हे खालून जे रस्ते जातात हे गावाकडे जातात. इकडे खालच्या बाजूला पण गावं आहेत. मस्त वाटतंय ना. ते तिकडे समोर आहे महाबळेश्वर, म्हणजे त्या साईडला महाबळेश्वर आहे. आणि ढग पूर्णपणे खाली उतरलेले आहेत डोंगरांवरती. चला आपली जर्नी आता कंटिन्यू ठेवूया आपण. थोडी सागर निळाई, थोडे शंख मी शिंपले, कधी चांदणे टिपुरे तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला उंजळीत. कधी काळोख भिजला कधी भेजली पहाट, ओंकारला नदी काठ कधी हरवली वाट. हा कुठे वाट हरवला आहे, ब्रिजच्या मध्येच फिरतोय. बघा एकदम भन्नाट दृश्यांचा अनुभव करत करत आपली जर्नी खेडकडे सुरू राहील. शिरगाव असं काहीतरी धरणाचं नाव आहे, त्या धरणाच्या बाजूला गाव आहे किरणच्या मित्राचं. तर आपण आता तिथे चाललेलो आहोत. जायच्या पहिले एक CNG halt घ्यायला लागेल मला, एकच पॉईंट राहिलेला आहे. आणि समोर आपल्याला लागलेला आहे कशेडीचा बोगदा आणि कशेडी बोगद्याच्या वरच्या डोंगर माथ्यांवरती दृश्य बघा कसलं मस्त झालंय. आणि हे नवीन रोड बनवलेले पण वाहून गेलेले आहे, त्यांचे मोठे मोठे खड्डे पडलेत. हे दृश्य बघा बाहेरून एकदा. आता CNG फुल केलंय आपला कळंबस्तेच्या पुढे CNG pump आहे HPचा, तिथून आता इकडे जास्त काही फरक राहिला नाही आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुंबईपासून रायगडपर्यंत 80 रुपये आहे आणि इथे पुढे आलात की 85 रुपये, 5 रुपयाचा फरक पडला आहे फक्त. पहिला मोठा फरक होता तो आता थोडा कमी झाला आहे. आता आपण भरणा नाक्यावरून लेफ्ट घेतला आहे टुवर्ड साई रिसॉर्ट आणि इथून आतमध्ये अजून 6.5 किलोमीटर आहे, 15 मिनिटात पोहोचू. हे आहे साई रिसॉर्ट, मस्त एकदम पॉश रिसॉर्ट आहे हे खेडचं. आपल्याला ज्या गावात जायचं आहे त्या गावाचं नाव आहे kartel, kartel गाव.
तर ह्या रोडला मी पहिल्यांदा येतोय, म्हणजे या बाजूला मी आजपर्यंत कधीच आलो नव्हतो. खेड वगैरे मी भरपूर फिरलो आहे, पण ह्या साईडला नव्हतो आलो. ही माझी फर्स्ट टाईम असणार आहे. पुढून लेफ्ट आहे आपल्याला. तर आता आपल्याला हा छोटा रोड चालू झाला आहे. आदर्श गाव kartel, kartel 5 kilometre आहे बरोबर एक्झॅक्टली.
Continue on Cartel Road for 5 kilometers.
हा बघा. तर आता आपण पूर्ण असा यू टर्न मारून मुंबई गोवा हायवेला पॅरलल परत उलट्या दिशेला चाललो आहे, म्हणजे पोलादपूरच्या दिशेला हा जो गाव आहे. आणि बाजूला बघा कोकण रेल्वे, कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे बाजूलाच. म्हणजे इथून जर रेल्वे गेली तर बघायला काय मजा येईल. आजपर्यंत मी वंदे भारत नाही बघितली कोकण रेल्वेच्या ट्रॅकवर. वंदे भारतचा टायमिंग काय असतो ते बघूया, उद्या सकाळी बघायला मिळते का इथे. तर फायनली पोचलेलो आहोत ह्या गावाच्या इथे. आणि हा तो स्पॉट आहे जिथे ST वळते, किरणच्या मित्रांनी सांगितलेलं. बाकी मोठी मोठी घरं बांधलेत, बंगले बांधलेत, ते सगळे बंद आहेत. माणूस एक पण दिसत नाही आहे विचारायला. चला त्यांना फोन करूया. विठ्ठलवाडी शंकर चव्हाणांच्या घरी जायचं आहे आपल्याला, असं मेसेज पाठवलं आहे. हे गाव आहे ना, हे धरणाच्या बाजूला वसलेलं आहे, म्हणजे डावीकडे धरण आहे मोठं. पण तुम्हाला माहीतच आहे कोकणातली भरपूर गावं ही फक्त गणपती आणि शिमग्यालाच भरलेली असतात, बाकी दिवशी बंद असतात. सगळेजण आपल्या नोकरी धंद्यासाठी शहरात आहेत. इकडे विचारतो कोणाला तरी.
हे वरच्या रस्त्याने जा.
कसं?
या रस्त्याने जा, एक घर सोडून पुढचा घर बंगल्यासारखं बघा समोर.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तर बघा मोठी मोठी घरं आहेत. रस्ता छोटा आहे पण गाडी जाऊ शकते ॲटलिस्ट. तर एक काका भेटलेले, त्यांनी सांगितलं बंगल्यासारखं दिसेल तर त्यांचं घर आहे. हो आहे ते काय, किरणची बाईक उभी आहे ते. आलेलो आहोत आपण. आता कार कुठे पार्क करायची? इथे रस्ता आहे. <laughs> कुठे लावू?
हे कुठं लावायची रे? हे सध्या अरे एक पण नाही आला.
किती मासे पकडले सांग पहिले, किती मासे? <laughs> तू नारळ नाही फोडलास ना?
हे इथं आतमध्ये ना या गल्लीत.
हे ते हा ठीक आहे ठीक आहे.
मस्त गाव आहे, एकदम छान गाव आहे. घरं सगळ्यांनी एकदम भव्य अशी घरं बांधली, बंगलेच आहेत सगळ्यांचे आणि मोजक्या घरामध्येच माणसं आहेत. आणि हे आहे किरणच्या मित्राचं घर. तर रात्रीचे 9:30 झालेले आहेत आणि किरणचं ॲज युजल काम सुरू झालं आहे. <laughs> बघा, सेलिब्रेटिंग.
हे कांदा कसा बारीक कापायचा की कसा कापायचा आहे?
ॲक्च्युली तयारी चालली आहे जेवण बनवायची.
पातळ काप, पातळ पातळ. हा, अशी असं ना?
हे बघा, इथे पूर्ण जेवणाची तयारी चालू आहे.
अरे याला एवढं
अंडी ठेवलीत बॉईल करायला.
ओके, असं एवढंच ना? अजून बारीक नाही ना? हे एवढे असे. हा, ठीक आहे, चालते. तव्यावरती फ्राय करायचे आपल्याला.
The next morning.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. काल रात्री गप्पा मारता मारता आणि जेवण बनवता बनवता खूप लेट झालं. जवळपास 12:30-1 वाजता झोपलो आपण. काल रात्री ब्लॉग नाही संपवता आला,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पण आता सकाळ झाले. इथे घड्याळात वाजलेत जवळपास 8:15 आणि आता तुम्हाला एक प्रॉपर गावची वाईब या व्हिडिओमध्ये येईल. बघा, त्या साईडला पूर्ण धुका आलेलं आहे डोंगर रंगावरती आणि छान आहे गाव, मोठी घरं आहेत. त्या साईडला I think लेक का डॅमचं बॅकवॉटर दिसते, तिकडे तिकडे पाणी दिसतंय. आणि इकडे बघा भात शेती वगैरे. त्या घरामध्ये एक पोपट पाळलेला आहे, तर तो ओरडतोय. <laughs> तर आता आपण इथून वंदे भारत बघायला जाणार आहोत. कोकण रेल्वेचा ट्रॅक जवळ आहे. जवळपास 8:30ला ती खेड रेल्वे स्टेशनला जाते. तर आता आपल्याला दिसेल आणि त्याच्यानंतर आपण डॅमवर जाणार आहोत फिशिंग करायसाठी. खेकडी पण पकडू, पाण्यामध्ये जाळं टाकून जर आली तर. तर चला सुरुवात करूया आजच्या दिवसाची. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत धरणाकडे. हा गाव जो आहे ना, हा सुंदर अशा धरणाच्या बाजूला वसलेला आहे. मी तुम्हाला येताना सांगितलं गावाचं नाव kartel. किरण आता फ्रेश होत आहे. किरण आणि किरणचा मित्र, मग सारखं सारखं नाव विसरतो त्याचं, तर ते येत आहेत मागून. आणि तिकडे बघा पूर्णपणे पाऊस भरून आलाय. गाव तुम्ही बघितलात ना तर अशी सुंदर सुंदर मोठी घरं बंगल्यासारखी बांधलेली आहेत. काही जांभा दगडामध्ये पण आहेत आणि छान आहे, आवडला गाव मला खूप.
लय खाली उतरायचं.
<laughs> तू नव्हता गेलास ना काल?
नाही, मी झोपलेलो.
तर आपण आता ही पायवाट उतरत उतरत खाली आलोय आणि बघा समोरच आपल्याला धरणाचं बॅकवॉटर दिसतंय. रस्त्याने पण येऊ शकतो आपण इथे.
अरे मासे आहे रे बघ, दिसतं ते बघ, निघतंय पाणी.
अरे हो, मासे आहेत पाण्याला, लागले असते रे.
अरे किरणला व्हिडिओ बनवायची आहे.
तर बघा इथे मस्त अशी विहीर पण आहे.
अरे बाई, इथेच उभा राहता.
हा काय फुल ओपन स्काय.
हे बघ, हे बघ, दिसणार आहे बघ, कसला सीन आहे बघ.
अरे केवढे मासे आहेत.
हे दिसतील काय कॅमेरा?
नाही ना, याला झूम नाही. काय मस्त वाटतंय ना. पण एक आयटम करू शकतो आपण. पाण्यामध्ये एवढे मासे आहेत ना, दाखवतो मी तुम्हाला. म्हणून मी गंबूट घालून येतो. बघा कसला भारी परिसर आहे. आणि आभाळामध्ये ना दोन शेड आल्यात, वरती काळे ढग आलेत आणि इथे व्हाईट आहेत.
पाणी पण बघितलं.
कसं आहे, काय बोलतो. इथे पण आहे ना मस्त मोठा मासा आहे आणि पाणी बघ असं निळसर आहे ते. येईल तो परत. विहीर बघ कशी दिसते गोपुरामध्ये.
तर मस्त मोठे मोठे मासे आहेत, विहिरीमध्ये पण मासे आहेत मोठे मोठे, आणि इथे पण आहेत. इथे तर असं पूर्ण हे कसं असतं समुद्रामध्ये, काय बोलतात त्याला, काय बोलतात ते समुद्रामध्ये दगडावर उगतं ते,
राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
तर इथे पण आहे ना असं पूर्ण प्लांट्स आहेत, ग्रीन प्लांट्स पाण्यामधले, आणि त्या प्लांट्सवरती एवढे मासे फिरत आहेत. किती मासे असतील याच्यात, ते बघा तिकडे मोठे मोठे मासे आहेत. तर काल किरण आणि सत्या इथे आलेले आहेत आणि त्यांनी एक असं जाळं सोडलेलं आहे आतमध्ये, त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे आलेले आहेत. तर आता जाऊन काढतोय. हे बघा केवढे मोठे मासे आहेत. <laughs> हे बघा याच्यामध्ये आलेत मासे. ह्याच्यात काय खायला ठेवलेलंस काय?
पीठ टाकलेलं त्यात.
पीठ टाकलेलं.
लावूया परत आपण
बारके बारके आलेत.
ते काढून लावायचं परत. संध्याकाळी बघू काय भेटतोय काय.
बघा ते तुमच्यासाठीच होतील आज संध्याकाळी.
हो.
<laughs> अशा प्रकारचे भरपूर टेक्निक्स असतात मासे पकडण्यासाठी. ही चाळण आहे, त्याच्यावर कपडा लावलाय, त्याला होल केला एक, आणि आतमध्ये पीठ ठेवलेलं. त्या होलमधून मासे आतमध्ये गेले की परत त्यांना बाहेर यायला रस्ता सापडत नाही. आता आपण फिशिंग रॉडनी मासे पकडण्याचा प्रयत्न करूया. पीठ आणलंयस
अरे हेच लावू मग फिशिंग रॉडला.
काय? हा मासा.
हा.
तर मित्रांनो आता आपण फिशिंग रॉड घेऊन आलेलो आहोत. आता पूर्ण सेटअप करूया. हा फिशिंग रॉड ज्याला आजपर्यंत एकही मासा लागलेला नाही आहे, तर आज बघूया लागतोय का, कारण अजून उद्घाटनच नाही झालं आहे याचं. त्याचे सगळे सिस्टम सगळं आणलेलं आहे बघा. आणि खेकड्यांचं जाळं पण आहे, तर ह्याच्यामध्ये पण मासे येऊ शकतात, तर हे पण ट्राय करूया आपण. आता ह्याचा सगळा सेटअप करून घेतो मी लगेच. तर संकेत आता सेटअप करतोय. संकेतकडे 20,000चा रॉड होता, त्या रॉडला सुरमई लागलेली. किती किलोची होती ती?
हां, असेल साधारण, मोठी होती पण तोडून नेली त्यांनी.
तोडून नेली ना.
पण हे आम्ही समुद्रात गेलेलो, हे नदी आहे रे.
हा, ह्याच्यात एवढे मोठे मासे नसतील, पण काय सांगू नाही शकत.
नाही नाही, समुद्री मासा वेगळा असतो आणि हा याचा मासा तुला वेगळा असतो ना.
हो, इथे ह्या ह्याच्यामध्ये अडकू शकतो.
तर पाणी हायटेड असतं ना, मग नाही अटकलं असतं.
जरा संकेत करतोय. अरे एक नंबर, लांबपर्यंत गेलाय.
त्याला इथे बाईटच नाही माझ्याकडे. आतमध्येच बाईट झालं.
तर फिशिंग रॉडचा तर प्रयत्न करतोय आपण, पण आता हे खेकड्यांचं जाळं आहे, हे टाकून बघूया. ह्याच्यामध्ये पीठ लावणार आहोत, ह्याच्यामध्ये कदाचित मासे येतील. तर मित्रांनो आज पण काय नो लक, मासे समोर असून पण लागत नाही आहेत, त्याच्यासाठी वेगळे ट्रिक शिकायला लागतील. तर चला आता आपण निघतो इथून, सगळं पॅकअप करतोय. संकेत लागलाय रील बनवायच्या मागे. किरण आता आलाय, किरणची सकाळ दुपारी होते, तर किरण आता आलाय आणि मी आता निघतोय. किरण आणि संकेत थांबणार आहे तिथे. तर मी इथून निघतोय पोलादपूरसाठी आणि त्याच्या पुढे मग मुंबईला जाणार आहे. मग परत 3-4 दिवसानंतर परत कोकणात. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रवास आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.